संविधान जागर यात्रेच्या शुभारंभ कार्यक्रमात इस्लाम विरोध सूर. संविधान जागर यात्रेचा शुभारंभ आज महाडच्या चवदार तळ्यावरून करण्यात आला. यावेळी शुभारंभ कार्यक्रमात इस्लाम विरोधी सूर दिसून आला. भाजपच्या अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट वाल्मीकी निकाळजे यांनी देशात शर्यत कायदा चालू देणार नाही अशी घोषणाच केली. गैर मुसलमानांना काफीर म्हणून मुसलमान मारणार असतील तर राहूल गांधी मुसलमान होणार का, सुंथा करायची का, असा सवाल निकाळजे यांनी भर सभेतून राहूल गांधी यांना केला. देशात सर्व धर्मग्रंथापेक्षा संविधान वरच्या स्थानावर आहे, मग या देशात दुसरे कायदे कसे चालतात? शर्यती मुसलमानांच्या आणि देशाच्या नुकसानीची गोष्ट असल्याचं सांगताना मुसलमानांमध्ये बाबासाहेबांसारखा बंडखोर निर्माण होणार नसेल तर संविधान जागर समितीचे सर्वजण बंडखोर होतील आणि शर्यत कायदा देशात चालू देणार नाही असा यलगार निकाळजे यांनी दिलाय.
की राहूल गांधी, तुम्ही जर हिंदूंना लक्ष्य बनवत आहात तर या देशातल्या मुस्लिमांना तुम्ही पाठीशी का घालताय? या देशातल्या मुस्लिमांना तुम्हाला पाठीशी घालण्याचं कारण काय? या देशातले मुस्लिम या देशामध्ये राहून सुद्धा पाकिस्तानचे गुण गातात. या देशातले मुस्लिम या देशामध्ये राहून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला काफीर म्हणतात आणि काफीर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये सांगितल्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की काफीर याचा अर्थ असा आहे याच्या मुस्लिम याच्यामध्ये की काफीर म्हणजे जो कुणी गैर मुसलमान असेल तो काफीर, आणि काफीराला या जगामध्ये राहण्याचा अधिकार नाही. एक तर तो इस्लाम झाला पाहिजे, नाही तर मग तो मेला पाहिजे. मग हे जे इस्लामचे लोक जर या देशातल्या लोकांना मारून टाकणार असतील किंवा फक्त मुसलमान करणार असतील तर राहूल गांधी सुद्धा मुसलमान होण्यास तयार आहेत काय? हा माझा सवाल आहे. राहूल गांधी, तुम्हाला मुसलमान व्हायचं आहे काय? तुम्हाला सुनता करायची आहे काय? मी या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतामध्ये एकच कायदा आहे. नरेंद्र मोदींनी सरकार स्थापन केलं पहिल्यांदा, त्यावेळेला या देशामध्ये संविधानाचं पूजन करून त्यांच्या त्या त्या संविधानापुढे नतमस्तक होऊन नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की संविधान म्हणजे गीता, बायबल आणि कुराण आणि सगळे धर्मग्रंथ त्याच्या त्या उच्च स्थानावर, त्याच्यापेक्षा उच्च स्थानावर संविधान आहे. आणि मग जर या ठिकाणी गीता, बायबल, कुराण याच्या जर वरच्या स्थानावर जर समजा संविधान आहे तर मग या ठिकाणी दुसरे कायदे कसे काय चालतात? या देशामध्ये मग संविधानापेक्षा वेगळा कायदा कसा काय चालू शकतो? या देशामध्ये शर्यत कायदा आहे, मुस्लिम समाजाचा शर्यत कायदा आहे, अतिशय घातक अशा प्रकारचा कायदा आहे. जर संविधान सर्वजण मान्य करीत आहेत तर मग शर्यत कसं काय चालू शकतो? शर्यत ही मुसलमानांच्या नुकसानीची आणि या देशाच्या नुकसानीची गोष्ट आहे.
बाबासाहेब आंबेडकर हिंदू धर्मात जन्माला आले आणि बाबासाहेबांनी हिंदू धर्मामध्ये बंडखोरी केली. बंडखोरी केल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की हा हिंदू धर्म सुधारला पाहिजे. हिंदू धर्म सुधारण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी सगळ्या हिंदू धर्मातल्या अनिष्ट रूढी त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या अनिष्ट रूढी बंद झाल्या पाहिजेत. मग बाबासाहेबासारखा बंडखोर जर हिंदू धर्मामध्ये निर्माण होतो तर इस्लाममध्ये कधी बाबासाहेब आंबेडकरांसारखा बंडखोर निर्माण होणार आहे. आणि जर इस्लाममध्ये जर कुणी बंडखोर निर्माण होणार नसेल तर संविधान जागर समितीचे सगळे लोक आम्ही सगळे आता बंडखोर होऊ आणि कुठल्या प्रकारचा शर्यत कायदा वगैरे या देशामध्ये चालू देणार नाही. हा या देशामध्ये शर्यत कायदा चालला नाही पाहिजे आणि चालू देणार नाही आम्ही. जर वेळ पडली तर हा शर्यत कायदा पूर्णपणे बंद करण्याची वेळ आम्ही
संपूर्ण बंद करण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की हा जरी देश जो आहे हा देश एका बाजूला महासत्ताक देश होण्याच्या मार्गावर निघालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला आपला हा जो देश आहे हा देश दुसऱ्या बाजूला त्याच्यामध्ये विभागणी करून, द्वेष निर्माण करून, शत्रुता निर्माण करून हा देश फोडण्याचं, तोडण्याचं, प्रत्येक काही राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे देश.